नमस्कार, मी बानोबी शेख. निवडणुकीसाठी महिला नगराध्यक्षपदासाठी मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. माझी उमेदवारी देखील निश्चित झालेली आहे. मी प्रचार देखील करत आहे आणि मला मतं देखील मिळतील अपेक्षा फक्त जनतेकडून ठेवत आहे की तुम्हाला उमेदवार कसा हवा, घराणेशाहीतला, हुकुमशाहीतला की फक्त विकासाच्या थापा मारून सत्ता भोगणारा? कारण यामधील मी एकही नाही आणि जे यामधील आहे त्यांनी काय विकास केला हे संगमनेर बघतंय. आणि निवडणुकीच्या काळात एक दोन नव्हे तर तब्बल तीन तीन ठिकाणी मतदानाचा बहिष्कार पडतोय. लोक रस्त्यावर उतरून मतदानाचा बहिष्कार घालत आहेत आणि आमचे विकास पुरुष लोक, घराणेशाहीचे लोक, मग ते दोन्ही आमदार असो किंवा माजी नगराध्यक्ष असो, सगळे एकाच माळेचे मणी आहे. 40 वर्षात काय झालं आणि एका वर्षात काय होणार, त्यापेक्षा या निवडणुकीत काय काय बघायला आणि काय काय ऐकायला मिळतंय याला महत्त्व आहे. विकासाचे विजन दाखवायचे, विजन दाखवून इलेक्शनचे सीझन काढायचे, जातीवाद पेटवायचा, जातीवाद पेटून राजकीय पोळ्या भाजायच्या. त्या दृष्टीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न मी या संगमनेरच्या जनतेला करत आहे. फक्त निवडणूकच माझा मूळ मुद्दा नसून जनजागृती देखील माझा मूळ मुद्दा आहे. या ठिकाणी निवडणुकीमध्ये संगमनेर शहरामध्ये वार्ड क्रमांक 3 असेल, वार्ड क्रमांक 9 असेल किंवा वार्ड क्रमांक 15 असेल, या तिन्ही वार्डामध्ये विकास कामे झाली झाली नाही किंवा एका समाजाला दुर्लक्षित केलं गेलं म्हणून त्या समाज बांधवांनी मतदानावर बहिष्कार घालून निषेध केला. आणि आजही आम्ही म्हणतो आमचा गाव चांगला आहे, आमच्या गावाचा विकास चांगला आहे. कुठल्या आधारावर हो म्हणतात. त्यामुळे मी या तमाम जनतेला, माझ्या आया बहिणींना कळकळीची विनंती करते की आपण अपक्ष उमेदवाराला निवडून द्या, कारण अपक्ष उमेदवार कुठल्याही राजकीय पक्षाच्या दबावात काम करत नाही, कुठल्याही आर्थिक आमिषाला बळी पडत नाही. कारण जर बळीच पडायचं असतं तर आपण कालच्या घटना दिवसभराच्या बघितल्याच असेल. कितीतरी आटापिटा करून, कितीतरी उमेदवारांना पैशाचा धुराळा करून माघार घेण्यास भाग पाडले गेलेले. काहींना माघार घेतलाय, काही उभे आहेत आणि उभेमधील आम्ही एक आहोत. त्यामुळे आमच्या निष्ठेवर आम्ही कायम आहोत. आमचा प्रचार सुरू झालेला आहे आणि अपक्ष असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, मात्र जाण्याचा प्रयत्न करणार आहेत. शेवटच्या घरापर्यंत जाण्याचा, मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मी बानोबी शेख आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करीत आहे, आपण नगराध्यक्ष पदासाठी माझी निवड करावी आणि मला संगमनेरचा विकास करण्यासाठी, संगमनेरच्या भरभराटीसाठी ही सुवर्ण संधी द्यावी. फक्त मुस्लिम समाजाच्या विकास कामासाठी नगरपालिकेत येत नाही, तर संगमनेर शहरातील प्रत्येक 18 पकड जातीच्या माता भगिनी बंधुभावाच्या विकास कामासाठी मी नगरपालिकेत येऊ इच्छित आहे. विकास होतो, विकास होत नाही असं कोण म्हणतं? त्यासाठी तुम्ही रोजगार निर्मिती करा, विकासाची दिशा आपोआप मिळते. त्यासाठी तुम्ही इंडस्ट्रीयल एरिया बनवा, त्यासाठी विकास आपोआप होतो, उपलब्ध होतो. नगरपालिकेच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करून द्या, विकास आपोआप दिसून येतो. नगरसेवक निवडून देतात, मात्र वर नगराध्यक्ष देखील त्याच पद्धतीने निवडून द्या, कारण नगराध्यक्ष जनतेच्या हितासाठी आणि जनतेच्या मनातली असली तर. नगरसेवक, पालिका कर्मचारी, मग तो शिपाई का असना, अगदी सुतासारखा एका लाईनीत राहू शकतो आणि मगच विकास होऊ शकतो. नुसती घराणेशाही याचीच वाहवाही करत आपण बसलो तर ही वेळ लांब नाही. ज्या 3 वार्डात बहिष्कार झाला आणि या बहिष्काराची 2025 सालात इतिहास म्हणून ओळखले जाईल आणि संपूर्ण संगमनेरात बहिष्कार दिसायला मिळेल. त्यामुळे नक्कीच आपण माझ्या अपक्ष उमेदवाराला दाद द्या आणि मला भरघोस मतांनी निवडून द्या, हीच मी विनंती करते. नमस्कार.